भंडारा आठवडी बाजार साकोली येथे येणाऱ्या काही बेजबाबदार दुकानदारांनी येथील सौंदर्य स्थळावर घाण करून पळून गेले. त्याचे सोशल मीडियातून संतप्त पडसाद उमटले. त्यातच सीओ मंगेश वासेकर यांनी याची तातडीने दखल घेत त्या वाहन चालकांचा शोध घेऊन दंडात्मक कारवाई केली. पण वारंवार हा गलिच्छ प्रकार होऊ नये यासाठी रविवारच्या दिवशी आठवडी बाजारात स्वच्छता जनजागृती रॅली आयोजकांनी काढून सर्व दुकानदारांना आवाहन केले. यावेळी पोलीस निरीक्षक MP Achrekar यांच्या मार्गदर्शनात रॅली पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या रॅलीचे आयोजन VIP ग्रुपचे अध्यक्ष अनिल कापगते, साकोली मीडियाचे आशिष चेडगे, फ्रीडमचे किशोर बावणे, सामाजिक कार्यकर्ता महेश पोगळे, निसर्गप्रेमी पत्रकार रवी भुंगाने यांनी केले होते. याला शेकडो जनतेने रस्त्यावर समर्थन करत हा अगदी आवश्यक विषय असल्याची जनतेने प्रतिक्रिया दिली आहे. या दरम्यान माईकवर आठवडी बाजारात सांगितले की दुकानदारांनी सायंकाळी घरी जाताना सडका भाजीपाला सौंदर्य स्थळावर फेकू नये, तसेच पुन्हा केल्यास गुन्हा दाखल केला जाईल. रविवारी बाजारातील टाकाऊ भाजीपाला तसेच एका पोत्यात भरून ठेवा, इतरत्र रोडभर फेकल्यास त्याची फोटो काढून नगर परिषदतर्फे दंडात्मक कारवाईची तातडीने मागणी केली जाईल. सर्व्हिस रोडवर ठोकणाऱ्या सळाखी रोडच्या मध्यभागी येतात, याने दुचाकीस्वारांच्या डोक्याला दुखापती झाल्या. त्या सळाखी सरळ रेषेत ठेवाव्यात, अन्यथा अपघातास कारणीभूत म्हणून पोलिसात गुन्हा दाखल केला जाईल, असे संभाषण करण्यात आले. ही रॅली एकोडी रोड चौक ते नगरपरिषद चौकपर्यंत काढण्यात आली. तलाव सौंदर्य स्थळांवर स्वच्छता ठेवणे आवश्यक आहे. या साकोली स्मार्ट ग्रीन मोहिमेवर येथील कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी मंगेश वासेकर यांनी सुद्धा या अभिनव उपक्रमाला समर्थन करत शनिवारी 28 जूनला घाण करणाऱ्या वाहन चालकास 1,500 रुपये आणि मागे थर्माकॉलचा भरपूर कचरा याच सौंदर्य स्थळावर फेकणाऱ्या एका इलेक्ट्रॉनिक दुकान मालकावर 2,000ची स्वच्छता अभियंता संतोष दोंतुलवार यांच्यामार्फत दंडात्मक कारवाई करण्यात आली. सर्व जनतेने या ॲक्शन कारवाईचे स्वागत करून अभिनंदन केले आहे. रविवारी निघालेल्या या रॅलीला आयोजक अनिल कापगते, आशिष चेडगे, किशोर बावणे, महेश पोगळे, रवी भुंगाने यांच्यासह पत्रकार मनीषा काशीवार, अंकित कापगते, सीताराम मौजे, चंद्रशेखर कापगते, नवमीत कापगते, भरत गहाणे, दिलीप निनाने, महिला सामाजिक कार्यकर्ता मनीषा पोगळे, तनुजा नागदेवे यासह 100वर महिला पुरुष जनता सहभागी झाले होते. या दरम्यान पोलीस नायक दीपक राऊत, सचिन कापगते, गुन्हे नोंद विभागाचे चंदू थेर यांचा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.